मित्रांनो, पेडगावचं बिनजोडचं मैदान आणि एक वासरू खूप छान पळालं मित्रांनो, उसाटण्यात आहे. कुठलं वासरू आहे?
वासरू उसाटण्याचा मुंबईवरून आलोय. वासरू आदत आहे, पण आज चांगल्या प्रकारे गाडी केली.
ह्याच्याबरोबर कोण होता?
याच्याबरोबर डोंबिवली देवचा बाडा निखिल शेठ भोईर यांचा शिवा.
बर, खूप छान वासरू पळतं इथं, म्हणजे पहिल्यांदा आणलंय का ह्याच्यात?
नाही, याच्या अगोदर आपला उन्हाळ्यामध्ये पण दोन वेळा फायनलला राहिला होता. एकदा ढवलच्या मैदानात राहिला होता आणि ढवलमध्ये संपलेला होता.
वासराच्या बैल मालकाचं नाव काय?
बैल मालकाचं नाव, बैल सध्या तुळशीराम चांगो मडवी, रॉकी पिस्तूल ग्रुप उसाटणे या नावाने पलतो. आणि आमचे खंबीर आधारस्तंभ आहेत अलंकार मडवी. हे आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी नाही करत. तर मी बिंदास केला, आम्ही आहोत तुमच्या वाटेशी.
काय हो, हा? बोला की. काय सांगचाल वासराबद्दल?
हे वासरू आमच्या भागवत पहलवान, मी ढवळ. काय हे वासरू आमच्याकडं उन्हाळ्यामध्ये आता आता गेले, मुंबईमधून आले पळायला. हे वासरू हे वासरू आता सध्या एक नंबर मध्ये पळतं.
तिकडून करा.
काय पायरं चांगलं असलं कुणाची पण महाराष्ट्रातली गाडी मारायला बसलेलं आहे. एक तर वासरू पळतं. उन्हाळ्यामध्ये पाच फायनल आहेत त्याचे.
कुठे कुठे झालं फायनल?
आमच्या ढवळमध्ये झालं एक, बारामतीला, बारामतीमध्ये मैदान झालं बघा, ह्याला आपल्या खांडजला, तिथं एकदा राहिलं, ढवळमध्ये एकदा राहिलं, परत एकदा तिकडं जेजुरीच्या साईडला एकदा राहिलं, निरावागजला एकदा राहिलं. असे पाच फायनल आहेत त्याच्या.
वासराची पळायची पद्धत वेगळी आहे हो.
वासरू हा आता आदत असून पण ओपनच्या गाड्या मारतो. आणि आम्ही मुंबईमध्ये सुद्धा इथं समाज आदत एक बैल नाव असतो, पण मुंबईमध्ये आम्ही ओपनच केलतो आणि ओपन केलून आम्ही म्हणजे ओपनच्या गाड्या मारतो.
ओपन का खेळता हो तुम्ही?
आमच्याकडं नेमच आहे का म्हणजे आदत वगैरे नाव नाही देत, अड्ड्यात नाव द्यायचं असलं बिंजोडला तर. त्याच्यामुळे आम्ही ओपनला नाव देतो आणि काय आपल्या जमून असेल तर जमून पण केलतो.
कुठून घेतलं वासुरी?
हा वासरू चाकणच्या बाजारातून घेतलेला, 36,000 रुपयाचा कोंडे.
36,000चा खोंड आहे. शेटचं नाव काय म्हणा तुम्ही?
शेठचं नाव आता तुळशीराम चांगोमोडी उसाटणे.
आले ते कधी?
नाही, ते ना आले. ते पण आमचे ते अड्ड्यात नाहीत कधीच, पण सपोर्ट आम्हाला फुल असतो.
बर, वासराची पळायची पद्धत आता वेगळी आहे एक प्रकारे.
हा.
आतनं पळते ना?
हा, आतनं दोन्ही खांदे आतनं. जेवढी गाडी बैलाला असेल तेवढा बैल निकालात पण टाकणार, मान म्हणजे टाकणार.
पायाला काय लागले ते?
पायाला बैल आपण ज्यावेळेस घेतला त्यावेळेस आपण फक्त 15 दिवस आणून झाले होते ना, बैलाला लंपी झाला. लंपीमध्ये 6 महिने गेले. 6 महिन्यातून बैल उठला तो अक्षरशः मुंबईमध्ये धुमाकूळ घातला. आज मुंबईमध्ये कोणाला विचारा उसाटण्याचा रायबा, कोणी पण तुम्हाला सांगेल.
उसाटण्याचा रायबा मित्रांनो ऐकून आहे. पण एक आहे बरं का, म्हणजे आतापर्यंतचा अनुभव, जो खोंड जो बैल लंपीतून उठलाय ना तो परत जास्त पळतोय.
हा, 100%. आमचे बेलवलीचे डॉक्टर आहे सतीश म्हात्रे, त्यांनी जीवापाड कष्ट घेतले आमच्या दोन्ही बैलांवर. दुसरा एक कोंडे आमचा रॉकी म्हणून, तो पण म्हणजे खालोखाल पळतो याच्या. दोन्ही बैल लंपीतनं 6 महिने कंप्लीट 6 महिने होते. पण त्या डॉक्टरांचे एवढे आभार आम्ही मानू तेवढे कमीच आहेत, कारण की रात्री 2-2, 3-3 वाजता येऊन त्यांनी इंजेक्शन मारलेत बैलाला. त्याच्यामुळे आज बैल त्यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्या जवळ आहे आणि आज आमचं नाव करतो.
पूर्णपणे पाय पाय सुजलेला फक्त तो ना पूर्ण.
पूर्ण आणि मान सर्व सुजून गेलेले.
हा म्हणजे असं वाटत नव्हता की बडा होऊन एवढा पलल किंवा एवढा नाव करेल आमचा, पण अपेक्षापेक्षा जास्त.
आता इथं कोणापाशी असतोय का? इथं उतरतो?
आता बैल मागे ढवलला उतरला होता. आता बैल रामोशीवाडीमध्ये उतरला प्रशांत ड्रायव्हर यांच्याकडे आणि आता बैल घरी जाणार आहे.
घरी जाणार. म्हणजे बैलाला आतापर्यंत जर मोठी शर्यत म्हणले तर किती मोठी शर्यत झाली?
आमची दोन गोंड्यांवर शर्यत झाली होती आमच्याच पाठीत, उसाटणं पाठीत.
केली होती?
केली होती, आपण गाडी मारली होती. ती चांगलीच गाडी होती. आता नाव नाही घेत आम्ही कोणाचा, पण आपलेच मित्र आहेत, आपल्या पायऱ्यात पल्ल्यात, त्याच्यामुळे आपण नाव नाही घेत त्यांचं. पण गाडी चांगलीच आजची चांगली गेली आणि मैत्रीपूर्वक शर्यत झाली, विचारून झाली आमची आज, नाहीतर आम्ही नाव देणार होतो गाडी नसती झाली तर आता.
विचारून आपल्या
आपापल्या जुलवली आणि चांगली गाडी झाली.
बर, वासराचं बाहेर पळते वासरू?
बाहेर नाही, दोन्ही खांदे आतनं. आतनं असेल बैल गाडी तेवढा बैल
गाडीवर जास्त पळते का कसं?
खुल्ला पण बैल पलतो, पण गाडीवर थोडा जास्तच पलतो बैल.
बरं, मी काय म्हणतो, फायनलला आता ही बिनजोडचं जाऊ द्या, गाडी असते गाडी, पण कधी कधी ज्यावेळेस तीन फेऱ्याला मैदानाला करता तुम्ही त्यावेळेस उघड्यावर येतं, म्हणजे उघड्या पळते वासरू?
पलते, काय अडचण नाही, पण जेवढी गाडी असेल तेवढा बैला चांगलाच आहे. पण जसं उघडा जर असला तरी पण बैल काही कमी होत नाही आणि जसा निकाल आहे तसा बैल वाढतच जातो.
काय म्हणजे सगळ्यात आठवणीची शर्यत कुठली?
आठवणीची शर्यत ती उसाटणा पाटील, कारण की बैलाने एकटी गाडी लावली होती. आमच्या गावचा साज पळाला होता, रायफल आणि रायबा, चांगली गाडी पळालेली आणि
तीन फेऱ्यातलं कुठलं मैदान, तीन फेऱ्यातलं मैदान कुठलं तुमच्या आठवणीतलं?
तीन फेऱ्यातलं ढवळचं मैदान, सेमी फायनलला ज्यावेळेस गाडी गिरवीचं बुंडा आणि ती सोन्या म्हणून होतं वासरू, ती सतत गाडी राहत होती नंबरात, ती सिमीला ह्यांनी मारली.
वासरा शरीराकडे बघितलं तर एक काय वाटतं तुम्हाला, काय सांग शरीराबद्दल?
आता शरीराकडे बघितलं तर बघा की बांधा किती मजबूत आहे, टाईट किती शरीराने, असं वासरू आहे.
मग एक धनगरी खिलार.
हो, हा धनगरी खिलारमध्ये मोडला जातो वासरू.
चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.